नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो महाराष्ट्र सरकारकडून तसेच केंद्र सरकारकडून मुलींसाठी अनेक प्रकारच्या योजना राबवल्या जातात. मुलींचा जन्मदर वाढवणे आणि त्यांना साक्षर बनवणे यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकार कायम वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या योजना आहेत त्या योजना मुलींसाठी राबवत असते आणि त्यामध्येच महाराष्ट्र सरकारकडून भाग्यलक्ष्मी योजना म्हणजेच Majhi Kanya Bhagyashri Yojana ही योजना राबवली जाते. तर या योजनेमध्ये मुलींना एक लाख रुपयेपर्यंतचा जो लाभ आहे तो लाभ दिला जातो. तर मित्रांनो, नक्की ही Majhi Kanya Bhagyashri Yojana काय आहे आणि यामध्ये मुलींना कशा प्रकारे लाभ दिला जातो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, नक्की योजना काय आहे बघा. तर राज्यातील मुलींचा जन्मदर वाढवणे, त्यांच्या आरोग्याचा दर्जा उंचावणे, त्यांना शिक्षण देणे व बालविवाह प्रतिबंध करणे या उद्देशासाठी शासन निर्णयान्वये सुकन्या योजना दिनांक एक जानेवारी दोन हजार चौदापासून लागू करण्यात आलेली आहे. तर या योजनेअंतर्गत राज्यातील दारिद्र्यरेषेखाली जन्मणाऱ्या प्रत्येक मुलींच्या नावे रुपये एकवीस हजार दोनशे जन्माच्या एक वर्षाच्या आत आयुर्विमा महामंडळाच्या योजनेत गुंतवून सदर मुलीस वयाचे अठरा वर्षे पूर्ण झाल्यास एकूण रुपये एक लाख एवढी रक्कम प्रदान करण्यात येईल अशी तरतूद करण्यात आलेली होती. तर मित्रांनो, एक जानेवारी दोन हजार चौदापासून सुकन्या योजना महाराष्ट्रात राबवली जात होती आणि या योजनेअंतर्गत ज्या मुली दारिद्र्यरेषेखाली येतील त्यांना जन्मताच एकवीस हजार दोनशे रुपयांचा जो विमा आहे तो त्यांच्या नावे काढला जात होता आणि वयाची अठरा वर्षे पूर्ण झाल्यानंतर त्यांना एक लाख रुपये एवढी रक्कम प्रदान केली जात होती. पण आता नवीन Majhi Kanya Bhagyashri Yojana ही आलेली आहे आणि या नवीन योजनेमध्ये सध्या सुरू असलेली सुकन्या ही योजना विलीन करून त्याबद्दलचा शासन निर्णय अधिक्रमित करून Majhi Kanya Bhagyashri ही योजना आता संपूर्ण राज्यात राबवली जात आहे. तर Majhi Kanya Bhagyashri Yojana ही जी नवी योजना आहे या योजनेअंतर्गत दोन प्रकारच्या लाभार्थ्यांना लाभ अनुदेय राहणार आहेत. तर पहिला लाभ कशा प्रकारे मिळणार आहे बघा. तर ज्या लाभार्थ्यांना एकुलती एक मुलगी आहे व मातेने कुटुंब नियोजन केलेले आहे त्यांना हा पहिला लाभ मिळणार आहे. आणि दुसऱ्या प्रकारचा लाभ कसा मिळणार आहे बघा. तर ज्या लाभार्थ्यांना एक मुलगी आहे आणि मातेने दुसऱ्या मुलीनंतर कुटुंब नियोजन म्हणजेच शस्त्रक्रिया केलेली आहे अशा परिस्थितीत मुलींना दुसऱ्या प्रकारचा जो लाभ आहे तो लाभ देण्यात येणार आहे. मात्र ज्यांना एक मुलगा किंवा एक मुलगी आहे अशा परिस्थितीत लाभार्थ्यांना कोणताही लाभ दिला जाणार नाही. तर मित्रांनो, Majhi Kanya Bhagyashri Yojana या योजनेअंतर्गत दोन प्रकारे लाभार्थ्यांना लाभ दिला जातो. तर पहिल्या प्रकारचा जो लाभ आहे त्या प्रकारामध्ये ज्यांना एकुलती एक मुलगी आहे व त्या मुलीच्या जन्मानंतर मातेने कुटुंब नियोजन म्हणजेच शस्त्रक्रिया केलेली आहे त्यांना पहिल्या प्रकारामध्ये लाभ दिला जातो. आणि दुसऱ्या प्रकारामध्ये ज्यांना दोन मुली आहेत आणि दोन मुलीनंतर ज्यांनी शस्त्रक्रिया केलेली आहे अशा परिस्थितीत त्या लाभार्थ्यांना दुसऱ्या प्रकारामध्ये लाभ दिला जातो. तर या दोन्ही प्रकारामध्ये कशा प्रकारे लाभ दिला जातो बघा. तर प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत मुलगी व तिची आई यांच्या नावाने संयुक्त बचत खाते उघडण्यात येईल आणि त्यामुळे रुपये एक लाख अपघाती विमा व पाच हजार रुपयांचा ओव्हरड्राफ्टचा लाभ घेता येईल. तर त्यानंतर आहे मुलीच्या नावावर शासनामार्फत एल I सीकडे एकवीस हजार दोनशे रुपयाचा जो विमा आहे तो विमा उतरवण्यात येईल. आणि तसेच मुलीचे वय अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर एक लाख रुपयाची जी रक्कम आहे ती देण्यात येणार आहे. तसेच आयुर्विमा महामंडळामार्फत राबविल्या जाणाऱ्या केंद्र शासनाच्या आम आदमी योजनेअंतर्गत सदर मुलींच्या नावे जमा केलेल्या रकमेतून म्हणजे जी एकवीस हजार दोनशे रुपये जी रक्कम जमा केलेली आहे त्या रकमेमधून शंभर रुपये प्रतिवर्षी इतका हप्ता जमा करून मुलींच्या कमवित्या पालकांचा विमा देखील उतरवला जाणार आहे. तर त्यानंतर काय आहे बघा, ज्या मुलींच्या पालकांचा अपघात किंवा मृत्यू झाल्यास खालीलप्रमाणे त्यांना लाभ देखील देण्यात येणार आहेत. तर ज्यांचा नैसर्गिक मृत्यू झालेला आहे त्यांना तीस हजार रुपये, ज्यांचा अपघातामुळे मृत्यू झालेला आहे त्यांना पंच्याहत्तर हजार रुपये. तर त्यानंतर आहे दोन डोळे किंवा दोन अवयव निकामी झाल्यास पंच्याहत्तर हजार रुपये, एक डोळा अथवा एक अवयव अपघातामुळे निकामी झाल्यास सदोतीस हजार पाचशे रुपये. तर त्यानंतर आहे आम आदमी विमा योजनेअंतर्गत समाविष्ट शिक्षा सहाय्य योजनेअंतर्गत सदर मुलीला रुपये सहाशे रुपये इतकी शिष्यवृत्ती प्रति सहा महिने म्हणजेच प्रत्येक सहा महिन्याला इयत्ता नववी, दहावी, अकरावी आणि बारावीमध्ये शिकत असलेल्या मुलीला दिली जाणार आहे. तर Majhi Kanya Bhagyashri Yojana या योजनेची उद्दिष्टे काय असणार आहेत बघा. म्हणजेच ही योजना सुरू करण्यामागे सरकारचा नेमका हेतू काय आहे बघा. तर पहिला आहे लिंग निवडीस प्रतिबंध करणे, बालिकेचा जन्मदर वाढवणे, मुलींच्या जीवनाच्या सुरक्षेबद्दल खात्री देणे, बालिकेला समान दर्जा व शैक्षणिक प्रोत्साहनाकरिता समाजात कायमस्वरूपी सामुदायिक चळवळ निर्माण करणे, मुलींच्या शिक्षणाबाबत प्रोत्साहन तथा खात्री देणे, तसेच जिल्हा, तालुका व निम्न स्तरावर विविध संस्था व सेवा देणारे विभाग यांचा समन्वय घडवून आणणे. तर ही योजना राबवणारी यंत्रणा कशा प्रकारे असणार आहे बघा. तर सदर योजना राबवण्यासाठी खालीलप्रमाणे राज्यस्तरावर मार्गदर्शन व संनियंत्रण करण्यासाठी एक सुकाणू समिती गठीत करण्यात येणार आहे आणि या समितीची चार महिन्यातून एकदा बैठक आयोजित करण्यात येणार आहे. तर या योजनेसाठी अटी व शर्ती काय असणार आहेत बघा. तर सदर योजना सर्व गटातील बी पी एल तसेच ए पी एल म्हणजेच पांढरे रेशन कार्ड धारक कुटुंबात जन्मणाऱ्या अपत्यापैकी दोन मुलींना लागू असणार आहे. तर सदर मुलीचे वडील महाराष्ट्र राज्याचे मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे. त्यानंतर आहे योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करताना बालिकेचे जन्म नोंदणी प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे. त्यानंतर आहे विम्याचा लाभ घेताना मुलीचे वय अठरा वर्षे पूर्ण होणे आवश्यक राहील. तर मित्रांनो, मुलीचे वय अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतरच जी एक लाख रुपयाची रक्कम आहे ती मुलीला मिळणार आहे. तसेच तिने इयत्ता दहावी परीक्षा उत्तीर्ण व अठरा वर्षे पूर्ण होईपर्यंत अविवाहित असणे आवश्यक राहील. तर हे सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे बघा. तर त्या मुलीने दहावीपर्यंत शिक्षण घेतले पाहिजे आणि ती उत्तीर्ण असली पाहिजे आणि त्याचबरोबर अठरा वर्षे पूर्ण होईपर्यंत ती मुलगी अविवाहित असली पाहिजे. तर त्यानंतर आहे दुसऱ्या प्रसूतीच्या वेळेस जर जुळ्या मुली झाल्या तर त्या दोन्ही मुली प्रकार दोन प्रमाणे योजनेस पात्र राहतील. तर यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की पहिल्या प्रसूतीमध्ये जर एक मुलगी झाली आणि त्याचबरोबर दुसऱ्या प्रसूतीच्या वेळेस दोन जुळ्या मुली झाल्या म्हणजेच एकूण तीन मुली जरी झाल्या तर दुसऱ्या प्रसूतीच्या वेळेस ज्या दोन मुली झालेल्या आहेत त्या दोन मुली देखील दुसऱ्या प्रकारचा जो लाभ आहे त्याप्रमाणे या योजनेसाठी पात्र असणार आहेत. तर त्यानंतर आहे एखाद्या परिवाराने अनाथ मुलीस दत्तक घेतली असेल तर सदर मुलीला त्यांची प्रथम मुलगी मानून या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. परंतु सदर लाभ प्राप्त होण्यासाठी दत्तक मुलीचे वय झिरो ते सहा वर्ष इतके असणे आवश्यक आहे. तर त्यानंतर काय आहे बघा, बालगृहातील अनाथ मुलींसाठी ही योजना अनुदेय राहील. तर प्रकार एकच्या लाभार्थी कुटुंबास एक मुलीनंतर व प्रकार दोनच्या लाभार्थी कुटुंबास दोन अपत्यांच्या जन्मानंतर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे बंधनकारक राहणार आहे. सदर योजनेअंतर्गत अठरा वर्षानंतर एल I सीकडून जी एक लाख रुपये मिळणार आहेत त्यापैकी किमान दहा हजार रुपये मुलींच्या कौशल्य विकासावर खर्च करणे बंधनकारक राहील, जेणेकरून संबंधित मुलीला रोजगार मिळून कायमस्वरूपी उत्पन्न मिळेल. त्यानंतर आहे सदर योजनेचा टप्पा दोन, टप्पा तीन व टप्पा चार मध्ये नमूद केलेले लाभ लाभार्थीस पोषण आहार व तथा वस्तू स्वरूपात देय राहतील. आणि त्यानंतर आहे ज्या लाभार्थ्यांचे खाते जनधन योजनेअंतर्गत असेल त्यांना जनधन योजनेअंतर्गत असणारे लाभ आपोआपच मिळू शकतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे Majhi Kanya Bhagyashri Yojana म्हणजे सुकन्या योजना या योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता. तर या योजनेची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तर या योजनेचा अर्ज तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. तर हीच होती या व्हिडिओमध्ये माहिती. तुमच्या मित्रांबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा म्हणजे.